माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या बूथवर बारकाईने लक्ष द्या. म्हणजे अनेकदा पत्रकार मला विचारतात की शिरूर लोकसभेमध्ये यावेळी किती लीडने विजयी होणार. मी म्हणतो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या लीडपेक्षा मला महत्त्वाचं आहे माझ्या प्रत्येक बूथवर मला किती लीड मिळणार. कारण जर हे प्रत्येक बूथचं लीड झालं तर चोवीसशे बूथचं लीड एकत्र होणार आहे. त्यामुळे प्रत्येक बूथ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि ही आपली ताकद आहे भावांनो. आपल्याकडे मोठे नेते नाहीत. आदरणीय पवारसाहेब, उद्धवसाहेब ठाकरे हे संपूर्ण महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरणार आहे. आपल्याकडं फार मोठे नेते नाहीत, आपल्याकडं फार मोठी धनशक्ती नाही. मी फार जबाबदारीनं, फार विश्वासानं मीडिया असताना सुद्धा तुम्हाला फार जबाबदारीनं सांगतोय, आपल्याकडं मोठे नेते नाहीत. ऐन वेळी बूथ कॅप्चर होण्याचा धोका संभवू शकतो. ऐन वेळी बूथवर वेगळे गैरप्रकार होण्याच्या शक्यता पूर्णपणे नाकारता येणार नाहीत आणि म्हणून डोळ्यात तेल घालून जागे राहा. कारण येन केन प्रकारेनं ही निवडणूक जिंकायचीच असा अट्टाहास काही जणांचा आहे. काही वक्तव्य फार धोकादायक असतात आणि काही वक्तव्यांमध्ये पुढच्या काळाची पावलं दिसतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.